नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. न्यूज नामाच्या व्यक्तिविशेष या मालिकेत आज आपण भेटणार आहोत लेखक, विचारवंत, कवी, साहित्यिक, समीक्षक, त्याचबरोबर ज्यांनी जवळपास 14 ते 15 क्रमिक पुस्तकं लिहिली राज्यशास्त्राची, ज्यांचे कविता संग्रह प्रकाशित आहेत वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये आणि वेगवेगळ्या विचारशालाकासारख्या त्रैमासिकामध्ये ज्यांचे लेख प्रसिद्ध झाले, अशा वेगवेगळ्या माध्यमांद्वारे, वेगवेगळ्या व्यासपीठाद्वारे ज्यांनी जनजागृती करण्याचा प्रयत्न केला, असे प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर, जे आमचे गुरुही आहेत. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये. काय सांगाल, कसा राहिला हा प्रवास पुस्तकांच्या गावातला?
प्रथम न्यूज नामाच्या सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार आणि तुमचं अभिनंदन. तुमचं हे खूप चांगलं चॅनल चालू आहे आणि व्यक्तिमत्वाच्यामधून सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्यापर्यंत, तरुणांच्यापर्यंत त्यांना उत्साह मिळेल, स्फूर्ती मिळेल, कार्याची दिशा मिळेल, या पद्धतीनं त्यांच्यावर होणारे जे परिणाम आहेत ते सुयोग्य आहेत असं मला वाटतं. दुसरं म्हणजे माझ्या प्रवासाच्याबद्दल बोलत असताना मी पूर्वीच्या औरंगाबादमधून आणि आता छत्रपती संभाजी महाराज या शहरामधून मराठवाडा विद्यापीठ जुनं आणि नवं डॉक्टर आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्यामधून मी MA political science केलं आणि बसवेश्वर महाविद्यालयामध्ये मला सर्व्हिस मिळाली. बसवेश्वर महाविद्यालयामध्ये मी 37 वर्ष सर्व्हिस पूर्ण केली.
क्या बात है सर.
या 37 वर्षामध्ये मला इथे योग्य संधी मिळाली माझं व्यक्तिमत्व फुलवण्याची आणि माझे गुण प्रदर्शित करण्याची. विशेष म्हणजे या कालखंडामध्ये मला जे काही विद्यार्थी इस्माईल शेखसारखे लाभले ते विद्यार्थी गुणवंत तर होतेच होते, पण त्याचबरोबर त्यांचा व्याख्यानाच्यामध्ये हातखंडा होता. सुषमा अंधारेसारखी विद्यार्थिनी जी ग्रामीण भागातून आलेली आहे आणि अशा घराण्यातून आलेली आहे की जिला काही वारसा नाही, अशा पद्धतीची एक विद्यार्थिनी भाषणामध्ये तर सुपरच आहे, पण त्याचबरोबर युबाठासारख्या एखाद्या पक्षामध्ये नेतृत्व करते, हे माझं भाग्यच आहे. तसंच मला डॉक्टर सुनील गायकवाडसारखे जे खासदार होते असे विद्यार्थी मला लाभले आणि त्यांनी माझी 75वी साजरी केली. त्यांचं 15 वर्षानंतर माझ्या रिटायरमेंटनंतर हे सगळं लक्षात राहिलं. ही मी माझी एक प्रकारची खूप मोठी चांगली संधी मानतो.
बरोबर आहे.
आणि विशेष म्हणजे कसं आहे की या कलागुणांच्यामध्ये मला स्टेजवर येता आलं, भाषणांच्यामध्ये मुलांना शिकवता आलं, अभिनयांच्यामध्ये मुलांना मला शिकवता आलं, पुस्तकांचं लेखन केलं मी. माझ्या पुस्तकांच्या लेखनामध्ये जी काही 15 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत त्या पुस्तकामध्ये 2 कविता संग्रह आहेत आणि बाकीची माझी पुस्तकं MA आणि BA करता आणि 11वी 12वी करतासुद्धा अशा पद्धतीनं मुलांचे रिस्पॉन्स या पद्धतीचे आहेत की ही पुस्तकं आम्हाला आमच्या दृष्टीनं वाचण्यामध्ये अत्यंत सुलभ आहेत. कारण मी प्राध्यापक किंवा इतर फार मोठा वर्ग लक्षात न घेता मुलांच्यापर्यंत ज्ञान पोहोचलं पाहिजे, त्यांच्या मनामध्ये सगळं चिंतन मनन झालं पाहिजे आणि ते चांगले नागरिक तर बनलेच पाहिजे, पण त्याचबरोबर आमदार, खासदार, पत्रकार किंवा अशा प्रकारचं लेखन करणारे कवी हे त्याच्यातून उत्पन्न व्हावेत ही माझी अपेक्षा होती.
होय, अगदी बरोबर. अगदी बरोबर आहे सर.
दुसरं,
भारताचे शासन आणि राजकारण आणि विशेषतः परराष्ट्र संबंध असतील आणि आंतरराष्ट्रीय संबंध, ही जी तुमची क्रमिक पुस्तके आहेत ती आजही संदर्भ ग्रंथ म्हणून आणि MA ला BA ला आज अभ्यासली जातात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
माझं भाग्य हे एवढं मोठं की माझं पहिलं पुस्तक जे प्रकाशित झालं ते नागपूरमधून प्रकाशित झालं. पुन्हा नंतर काही पुस्तकं माझी औरंगाबादमधून प्रकाशित झाले. पण नंतर मी असा विचार केलो की दुसरीकडे प्रकाशित करण्यापेक्षा आपल्याकडे प्रकाशकांना संधी मिळाली पाहिजे आणि आपल्या लातूरचं नाव दुसरीकडे गेलं पाहिजे, दुसरीकडून इकडे येणं नव्हे, आपल्याकडून दुसरीकडे जाणे. आणि त्याच्याकरता म्हणून मी इथं प्रकाशक गाठले आणि इथल्याच प्रकाशकांच्याकडून पुस्तकं प्रकाशित केली. ती पुस्तकं फेम झाली, विद्यार्थ्यांचं प्रेम होतं, विद्यार्थ्यांनी त्या पुस्तकावर काही कॉमेंट्स दिल्या मला चांगल्या प्रकारच्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की हे राज्यशास्त्र शिकण्याकरता विषय अवघड असा प्रकारचा आम्हाला जो वाटत होता तो विषय सुलभ झाला आमच्या दृष्टिकोनातून. आणि नागपूर अधिवेशनामध्ये मी गेलो होतो मुलांना घेऊन PGच्या, त्याच्यामध्ये मला जे काही अनुभव आला आहे त्या अनुभवाचं सगळं प्रत्यक्ष वर्णन मी त्या विद्यापीठाला जेव्हा अहवाल सादर केला त्या अहवालामध्ये त्यांचं दिलेलं आहे, त्या वर्णनामध्ये हे सगळं केलेलं आहे मी की आजकालचं राजकारण कसं चालू आहे, तिथं मंत्री काय करतात, तिथं आमदार खासदार काय करतात, त्यांचं राहणीमान कसं आहे, कोणाशी भेटतात, कोणाशी राहतात, त्याच्यातून काय शिकायला मिळेल आणि काय टाळायला मिळेल.
अगदी बरोबर.
म्हणजे हाही महत्त्वाचा भाग आहे की नुसतं शिकणं नव्हे तर ते जे करतात ते सगळं चांगलं असतं अशातला प्रकार नाही आहे.
बरोबर.
बऱ्याच आमदारांच्यामध्ये असे वैगुण्यसुद्धा असतात, त्याच्यामुळे ते आपण बघायचं नाही, पण त्यांच्यामध्ये गुण काय आहेत तेवढं विद्यार्थ्यांना दाखवण्याचं कार्य मी केलं.
अगदी बरोबर.
तर त्या दृष्टिकोनातून मला खूप समाधान आहे माझ्या जीवनामध्ये मी हे फील्ड निवडल्याबद्दल.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. हो, प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर काय आहेत हे जर अनुभवायचं असेल तर तुमचा गौरव ग्रंथ नक्की वाचला पाहिजे, कारण 75वी तुमची सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन साजरी केलेली आहेच. सर, 76व्या वर्षी तुम्ही पदार्पण केलेलं आहे, अजूनही तुमचं लेखन, वाचन, मनन, चिंतन सुरू आहे, परंतु आता थोडासा काळ बदलला आहे. आता व्हॉट्सॲप, त्याच्यानंतर ट्विटर, फेसबुक आलेला आहे, त्याचबरोबर ईमेल आता आलेला आहे आणि गुगलवर सर्च करण्याची पद्धत वाढलेली आहे. अशा अवस्थेमध्ये सुद्धा ही जी नवीन पिढी आहे, नवीन जे विद्यार्थी आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना तुमचं मौलिक संदेश काय असणार आहे, आवाहन काय असणार आहे?
मी संदेश असा शब्द नाही वापरणार, मी सल्ला आणि त्यांना मार्गदर्शन असा शब्द वापरेल.
होय,
याचं कारण असं आहे की हे तर सगळ्या गोष्टी आवश्यकच आहेत, त्याच्यातून ज्ञान मिळतं, पण हे ज्ञान पुरेसं नसतं. कारण त्याच्यावर चिंतन मनन असं होत नाही. आपण TV पाहतो, बातम्या पाहतो, लेख आपण कुठेतरी भाषणं ऐकतो त्याच्यामध्ये, पण या मोबाईलमुळे किंवा या AIमुळे सगळंच ज्ञान मिळेल अशातला प्रकार नाही. आपली बुद्धिमत्ता वाढली पाहिजे, आपला IQ वाढला पाहिजे. बुद्धिमत्ता आणि IQ वाढवायचं असेल तर आपलं चिंतन असलं पाहिजे, मनन असलं पाहिजे, ध्यान असलं पाहिजे, त्याच्यावर लक्ष असलं पाहिजे, विश्लेषण असलं पाहिजे, त्याच्यावर आपण टीका केली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर आपल्याला पुन्हा पुन्हा वाचता आलं पाहिजे, म्हणून पेपर वाचला पाहिजे आणि पुस्तकं वाचली पाहिजेत. विशेषतः विद्यार्थ्यांना मी असं म्हणेन की तुम्ही पुस्तकं क्रमिकच तेवढी वाचू नका, ती परीक्षेसाठी आवश्यकच आहेत, गुणासाठी आवश्यकच आहेत, पण त्याचे मूळ जे ग्रंथ असतात ते ग्रंथ, जसं आपलं संविधान आहे भारताचं, संविधान मुळातून वाचायला PGच्या विद्यार्थ्याला काय हरकत आहे?
बरोबर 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 बरोबर.
मराठीमध्ये आहे, आता हिंदीमध्ये उपलब्ध आहे, इंग्लिशमध्ये आहे, तुम्हाला भाषेचा प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्या भाषेमध्ये आहे. तुम्हाला जी आवडती भाषा आहे त्या आवडत्या भाषेमधून तुम्ही ते वाचू शकता. आणि हे मूळ पुस्तकं जर तुम्ही वाचली तर तुमच्या ज्ञानाला दुसरा चॅलेंज नाही. ज्ञान म्हणजे नुसतं माहिती मिळणं एवढा याचा अर्थ नाही. ज्ञान म्हणजे तुमचं चिंतन, मनन आणि तुम्हाला तुमचा विचार त्याच्यातून प्रकट करता आला पाहिजे. असं जर नवनिर्मितीचं काम होत असेल तर त्याला ज्ञान म्हणू आपण, आणि ते ज्ञान आपल्याला वाचनातूनच मिळेल. म्हणून विद्यार्थ्यांनी पाक्षिकं, मासिकं आणि हे पेपर्स वगैरे अशा प्रकारचं वाचन कायम ठेवलं पाहिजे असं मला वाटतं.
अगदी बरोबर आहे सर. तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण अजूनही तुमचं काम सुरूच आहे सर. लेख असू देत किंवा वाचन, मनन आणि चिंतन असू देत. आणि हाच मोलाचा संदेश विद्यार्थ्यांनाही दिलेला आहे सरांनी. प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर, ज्यांनी 37 वर्ष या सेवेमध्ये दिलेले आहेत, पदवी आणि पदव्युत्तरच्या विद्यार्थ्यांना ज्यांनी राज्यशास्त्र शिकवलं, त्याही पलीकडे जाऊन आंतरराष्ट्रीय संबंध आणि परराष्ट्र धोरण कसं आहे भारताचं हे ज्यांना मुखोद्गत होतानी आहे, असे प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर सांगतायत की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा जरूर वापर करा, परंतु वाचन, लेखन आणि मनन आणि चिंतन यावरच विद्यार्थ्यांनी अधिक भर दिला पाहिजे, याच्याशिवाय पर्याय नाही, असा मौलिक सल्ला सरांनी दिला आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.